येण्याचा नाद मला भलताच हाय ग. ए डवऱ्याला आली बाजरी, पंढरीला येता का शेजारी?
कपडे धुवायचे आणि निघायचं.
डवऱ्याला आली बाजरी, पंढरीला.
ज्ञानोबा माऊली.
तुकाराम ज्ञानोबा माऊली.
परंतु इथं चहा देता देता इथं कचऱ्याचा डब्बा पण ठेवला पाहिजे, जेणेकरून हे प्लॅस्टिक आपण त्या डब्यात टाकलं पाहिजे. माऊलींची पालखी येते, माऊलींच्या पालखीमध्ये आपण असं त्यांचं स्वागत करू. तेव्हापासून सर्व वारकरी
तेव्हापासून सगळे वारकरी पळत निघतात.
म्हणून dhava, म्हणून याचं नाव dhava आहे.
हा, 100 पाऊल पळत निघतात.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी करकटावरी ठेवूनिया हा सुंदर ते ध्यान. या सुंदर अभंगाने सुरुवात करूया आणि सुरू करूया आजचा आपला वारीचा प्रवास. शुभ सकाळ मित्रांनो, आजची तारीख आहे 13 जुलै. ही जी दृश्य पाहताय तुम्ही, ही Malshiras च्या माऊलीच्या पालखी तळाची. माझ्या मागं जो तुम्ही तंबू पाहताय तिथंच माऊलींचा मुक्काम काल झाला होता. काल आपण सुरुवात केली होती ती नातेपुतेवरून आपण आलो ते Malshiras ला आणि Malshiras मध्ये आपला कालचा मुक्काम राहिला. काल आपलं पहिलं Gol Ringan आपलं पार पडलं, परंतु थोडासा तिथं एक अपघात देखील झाला आणि त्याच्यामुळं दिंडीला थोडं गालबोट लागल्यासारखं झालं, कारण की घोडा जो पडला होता रिंगणामध्ये त्याच्यामुळं एका भाविकाचा मृत्यू देखील झाला. फारच दुःखद घटना ती झाली. आज आपल्याला आता Malshiras वरून जायचं आहे ते Velapur कडं आणि आज दुसरं Gol Ringan होणार आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवलं. छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार आपल्याला भारतात परत आणायची आहे, त्याच्यासाठी महाराष्ट्र ते लंडन ही सायकल प्रवास आपल्याला करायची आहे, सायकल वारी करायची आहे. परंतु ती वारी पूर्णत्वास आणण्यासाठी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठ्या सोहळ्याचा आपण आनंद घेतोय, तो म्हणजे वारीचा सोहळा. वारीचा सोहळा जो होतो त्याच्यात अनेक वाऱ्या राहतात, तर त्याच्यातच आपण माऊलींच्या वारीच्या सोहळ्याचा आनंद घेतोय. आळंदी ते पंढरपूर या वारीच्या सोहळ्याचा आनंद घेतोय आणि त्यातच आज आपण जाणार आहे Malshiras वरून Velapur कडं. दुसरं Gol Ringan पार पडणार आहे आज. कुठं पार पडेल ते उडूस फाटा ना, कडूस फाट्याला पहिला विसावा आणि तिथंच रिंगण, आणि त्याच्यानंतर दुपारचा विसावा आणि जेवण, आणि त्याच्यानंतर मग Velapur. टोटल अंतर किती आजचं? 18-19 किलोमीटर असेल. 19 किलोमीटरचं अंतर आहे. काल 21 किलोमीटर होतं, परंतु तळावरून आपला तळ असं करता करता 24 किलोमीटर पार पडलं. आणि वारीला आलो तर थोडंफार इकडं तिकडं बघावं लागतं. आणि माझ्या मागं आता रथ सज्ज झालेला आहे, माऊलींना घेऊन निघणार आहे. आणि आता आजच्या दिवसाचा संपूर्ण प्रवास मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हा राहणार आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि दिवसभर माऊली ज्या रथात प्रवास करतात, ज्या रथात पादुका ठेवल्या जातात, त्याचं दर्शन आपण आता करतोय. माऊलींच्या पादुका तर याच्यात ठेवण्यात आलेलं आहे आणि इथं माऊलींच्या पादुका ठेवण्यात आल्या, इथलंच आपण आता दर्शन घेतोय. माऊलींच्या पादुका तिकडे दर्शन करू, मग जाऊ पुढं. वेगवेगळ्या दिंड्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपलं नियोजन करत असतात. काही दिंड्या स्पीकर लावतात, लाऊडस्पीकर लावतात. त्याचप्रमाणे ही एक दिंडी आहे, तेच पाहतोय आता मी. काही असं राहतं हे बघा महिलांचं सकाळी वारीचा दिवस, ओले कपडे घ्यायचे, ओल्या कपड्याची पिशवी डोक्यावर घ्यायची, एक बॅग घ्यायची, रस्त्यात दिसल तिथं धुणं वाळत टाकायचं आणि ज्ञानोबा माऊलीच्या गजरात चालत राहायचं. कुठून आले माऊली तुम्ही?
लातूर.
लातूरवरून आले.
लातूर तालुका.
कसा अनुभव येतोय वारीचा?
हा, चांगला आहे ते.
चांगला अनुभव. तुमचा माऊली कसा येतोय अनुभव?
चांगला येते.
चांगला येतोय. मग तुमचा रोजचा दिनक्रम सकाळी 3ला 4ला उठायचं, कपडे धुवायचे आणि निघायचं. ज्ञानोबा माऊली
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एकदम छान. तुम्ही आनंद घेताय आणि तुमची वारी अशीच होत राहो, घडत राहो, माऊली तुमच्या मागे राहो, हीच मनोकामना. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. वारीतलं आता पहिलं हे चहा वाटप दिसतोय आपल्याला. सकाळी सकाळचा चहा वाटप इथं होताना आपण बघतोय.
चहा तर प्रत्येक ठिकाणी मिळेलच, परंतु पोहे देखील मिळतील आता गरम गरम. हा हा बस बसतो बसतो. आता पोहे देखील घेतोय मी. काल मी यांच्याचकडे नाश्ता केला होता काल Malshiras कडे येताना, त्याच्यामुळं म्हटलं चला आता हे गरम गरम पोहे बनवतील आणि मग जाऊ पुढं आपण.
येण्याचा नाद मला भलताच हाय ग बाई, येण्याचा नाद मला भलताच हाय ग. ए दौऱ्याला आली बाजरी, पंढरीला येता का शेजारी? दौऱ्याला आली बाजरी, पंढरीला येता का शेजारी?
मस्त भजन कीर्तन करत सर्वजण आनंद घेत चालले पंढरीला, आळंदी ते पंढरपूरच्या या यात्रेत. चहा वाटपचा कार्यक्रम चालू आहे मोठ्या ग्लासमध्ये इथं. बाप रे बाप, या ग्लासांचा खस पहा तुम्ही इथं किती पडलेला आहे. ओ my God, हे ग्लास पहा तुम्ही, बाप रे बाप, ओ my God. आता हे जे चहा वाटप करताय ना आपण, आता यांना विचारू का हा जो कचरा इथे एवढा रस्त्यावर पडलेला आहे त्याचं तुम्ही काय करणार आहे, मग आता कसं होणार आहे? हे बघा इथं हा चहा वाटप चालू आहे. आता ऍक्च्युली इथं आहे ना इतका कचऱ्याचा ढीग पडलेला आहे, मोठ्या ग्लासमध्ये चहाचं वाटप करताय. ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो तुम्ही पाहत असाल, माऊलींच्या मागं देखील दुधाच्या पिशव्यांचा खच इथं पडलेला आहे आणि काही अशा प्रकारे इथं चहाचं वाटप चालू आहे. आता त्यांनी बोलण्यास नकार दिला आणि त्यांच्यापर्यंत मला पोहोचता पण येत नाही, कारण की गर्दी खूप आहे इथं. पण हे एकदम चुकीचं आहे. चहा वाटप करा पण इथं कचऱ्याचा डबा ठेवा, लोकांमध्ये जागृती निर्माण करा. या प्लॅस्टिकच्या ग्लासांचा खच पहा तुम्ही. मी आता जस जसं पुढे जाईल ना तस तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा खचच खच पडलेला आहे पूर्णपणे. हे बघा, हे बघा, हे जय हरी जय हरी माऊली. हा कचरा पहा ना तुम्ही इथं, हे योग्य वाटतंय? मग तेच आता लोकांना चहा देणं योग्य आहे, परंतु इथं चहा देता देता इथं कचऱ्याचा डब्बा पण ठेवला पाहिजे, जेणेकरून हे प्लॅस्टिक आपण त्या डब्यात टाकलं पाहिजे. माऊलींची पालखी येते, माऊलींच्या पालखीमध्ये आपण असं त्यांचं स्वागत करू.
लोक टाकले नाही, जनता टाकीतील त्यांना तरी काय.
जनताने इकडे टाकायचं तिकडे टाकलं वाटावर.
नाही नाही, मग ही वाट कोणाची आहे आता? माऊलींची वाट आहे ना.
आपल्या लोकांनी टाकलं हे.
मग हे आपल्या लोकांना सगळ्यांना कळायला पाहिजे. हा पहा ना तुम्ही खच पहा इथून तिथून चहा वाटतात ते आता काय आहे, ते वाटतंय त्यांचं पुण्य कमवताय, परंतु माऊलींचा मार्ग आपण कसा ठेवला पाहिजे हे पण त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. फारच वाईट वाटतंय, फारच दुःख वाटतंय याचं असं दृश्य पाहून. हे बघा हा खच पहा तुम्ही इथून तिथून, हा प्लॅस्टिकचा, बाप रे बाप, एवढा कचरा हा हे योग्य योग्य नाही दिसत आहे एकदम. हे बघा एकदम म्हणजे एकदम असं फेल वाटतंय का जिथं माऊलींचं स्वागत आपण फुलांनी पानांनी रस्त्याच्या दुतर्फा माळींनी केलं पाहिजे तिथं असा हा प्लॅस्टिकच्या ग्लासांचा खच पडलेला दिसतोय. 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडूज येथे आता वडूज नाही गोल रिंग खुडूस फाटा इथं आता Gol Ringan पार पडणार आहे आणि आता सर्व पालख्या सर्व दिंड्या इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गोल रिंगणमध्ये घोडा ज्या दिशेने पळणार आहे तेव्हा बघा तिथं असं काही बाण आणि सर्व वारकरी असं आता याला Gol Ringan करून उभं राहतील आणि मध्ये एक छोटं रिंगण असेल. तुडुंब भरलेली नागरिकांची गर्दी, दोन्ही बाजूनी संपूर्ण नागरिक इथं उपस्थित. काल ॲक्च्युली Gol Ringan जेव्हा आपण करत होतो तेव्हा <laughs> काल आपण जेव्हा Gol Ringan पाहत होतो तेव्हा ते दुर्घटना जर घडली नसती तर फारच चांगला तो सोहळा झाला असता. तर बघूया कसा एक्सपिरियन्स राहतो आपल्या ह्या गोल रिंगणचा. संपूर्ण Gol Ringan हे आपल्या यांनी रांगोळीने असं युक्त करण्यात आलेले, सर्व भावमंडळी भजन कीर्तनात दंग झालेले. आणि हा जो मार्ग आहे थोडासा चिखलासारखा झालेला आहे, म्हणजे चिखलयुक्त असा मार्ग हा दिसतोय, थोडासा मार्ग असा दबला जातोय थोडा. आणि संपूर्ण जर मार्ग आपण पाहण्याचा जर प्रयत्न केला तर संपूर्ण मार्ग रांगोळीयुक्त करण्यात आलेला आहे.
मस्त. आणि सर्व यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय. आणि माझं नशीब, माझं भाग्य एवढं मी हे समजतो का पहिल्यांदा हे Gol Ringan अनुभवायचा आपल्याला एक संधी मिळते. आळंदी ते पंढरपूर यात्रेमध्ये आपण काल जे Gol Ringan अनुभवलं ते एवढं व्यवस्थित अनुभवायला नव्हतं मिळालं. संपूर्ण Gol Ringan आपण हे करू शकलो नव्हतो. ब्रिजवर गेलो, फार गर्दी झाली होती, त्या मानाने कालपेक्षा आजची गर्दी ही थोडी कमी दिसती. चला, दिंड्यांचं आगमन झालेलं आहे इथं आणि आता लवकरच रिंगण सोहळा पाहण्याचा आनंद आपल्याला उपलब्ध होणार आहे. तोपर्यंत मी देखील आता इथं बसतो आणि मग पुढचं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथंच थोडा वेळा माऊलींच्या पादुकांचं आगमन होईल, माऊलींचं दर्शन करू आणि मग Gol Ringan आपण बघू. माऊलींचा उत्साह, माऊलींचं प्रेम बघा. हे Gol Ringan बघण्यासाठी लोक मिळेल त्या जागेवर जाऊन रिंगणाचा जो लुत्फ येतो, जो आस्वाद येतो, हे करण्याचा प्रयत्न करते. आता हे बघा, समोर एक आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडावर देखील लोक तिथे जाऊन बसलेले होती. प्रत्येकाला रिंगण बघण्याची एक आतुरता आहे. ह्या झाडावरच नाही तर इतरत्र हे ह्या झाडांवर देखील. हे बघा, इकडं बघा तुम्ही, याच्यामध्ये काही मोजक्याच दिंड्यांना मान असतो, त्याच्यानुसारच ही दिंडी एक मध्ये आलेली आहे इथं. हे बघा, घोडे जोरात पळालेले इथून आता. आणि अशा प्रकारे काही गोल रिंगणाचा हे आस्वाद आपण घेतोय. हे बघा घोडे. आणि इथं आहे माऊलींची पालखी. माऊलींच्या पालखीचं देखील मी दर्शन करून देतो तुम्हाला. आणि ही आपल्या माऊलींची पालखी, माऊलींचं दर्शन घेऊ आपण इथूनच. हे बघा, हे बाबा म्हणतो माझी शूटिंग काढा. काढली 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 बाबा. हे बघा, काढली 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 शूटिंग काढली. आणि माऊलींच्या पालखीजवळ येऊन माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊन आनंद वाटतोय. आळंदी ते पंढरपूर यात्रा आपली सुरू आहे. ऍक्च्युली घोड्याचे पावलं इथं ज्या मार्गावर पडलेले ना, त्या त्या खुरावरचे माती देखील उचलण्याचा प्रयत्न लोकांना करताना पाहिलं, म्हणजे लोकांची श्रद्धा आपल्याला दिसून येते इथं. आणि गर्दी एकदम भयंकर अशी गर्दी इथं झालेली आहे आणि वारीचा अनुभव घेतोय आपण हा.
तर चला आता इथलं जे खुडूस फाटा इथं जे Gol Ringan पार पडलं ते करून आता चाललोय आपण आता पुढच्या मार्गावर. सगळ्यांना प्रश्न पडत असेल का असे Gol Ringan किंवा काही कार्यक्रम झाल्यावर मग परत दिंड्या कशा काय एक सूत्रात एक लाईनीत कशा काय अरेंज होतात? तर जेव्हा रिंगणाचा किंवा कोणताही कार्यक्रम होतो तेव्हा नगारखाना असा पुढं येऊन थांबलेला राहतो आणि मग बाकीच्या ज्या दिंड्या आहेत, जेव्हा नगारखाना जातो तेव्हा बाकीच्या दिंड्या त्या पुढच्या 27 आणि मागील 27 रथाच्या पुढच्या रथाच्या मागच्या त्या क्रमाक्रमाने लागण्यास सुरुवात होती. आता नगारखाना इथं थांबलेला आहे. जेव्हा माऊलींची पालखी तिथून निघल तेव्हा नगारखाना इथून हल्लल आणि नगारखाना हल्ला नंतर त्याच्या मागं घोडेस्वार आणि त्याच्या मागं दिंड्या क्रमाक्रमाने, अशा रीतीने संपूर्ण हे नियोजन असतं. आणि मग दिंड्या क्रमाने लागता क्रमाने पुढे जाता. याच्यामध्ये कोणतंही प्रशासनाचं सहकार्य नसतं, काही नसतं. हे सर्व तो परी वारकरीच आपल्या आपल्या याने करत असतात. नाही इथेच होते, घेऊन टाक ना. तर आमच्या दिंडीतले आता एक वारकरी त्यांच्याचतर्फे त्यांच्या बहिणीचं घर आहे आणि तिथंच आता आम्ही संत भोजन केलं, संत पंगत केली, मस्त जेवण झालं, छान असं जेवण झालं. तर जेवण करून, पंगतीचं जेवण करून आता निघालाय आपल्या पालख्या मार्गस्थ झालेल्या आहे. हे बघा घोडा निघालेला आहे पुढं. ज्ञानेश्वर महाराजांचा हा पालखी रथ आता मागं आहे आणि थोड्याच वेळात तो मार्गस्थ होईल.
रथाच्या पुढं जे घोडे चालतात त्या घोड्याचे हाल बघा किती राहतात. म्हणजे जे नागरिक आहे ना आणि जे भाविक आहे ते प्रत्येक वेळेस घोड्याला हात लावतच राहतात, कंटिन्यू हात लावत राहतात आणि त्याच्यामुळं घोडा देखील थोडा असा पॅनिक अवस्थेत हा असतो. ॲक्च्युली भाविकांची श्रद्धा आहे, भाविकांचं हे, परंतु आपण त्या घोड्याची देखील घेतली पाहिजे का तो देखील एक प्राणी आहे, त्याला देखील आपण एवढं पण असं सारखं सारखं हात लावून नमस्कार केलाच पाहिजे, प्रत्येक ठिकाणी त्याला हात लावलाच पाहिजे असं मला हे योग्य वाटत नाही. याच्यावर आपल्या संस्थांनी खरंच काहीतरी हे करावं आणि कंटिन्यू हात लावतात त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यावर काहीतरी नियोजन केलं पाहिजे. असा हात नाही लावायचा, असं काहीतरी प्रतिबंध आणला पाहिजे, कारण की तो शेवटी किती केलं तरी एक प्राणी आहे आणि त्या प्राण्याला हा त्रास होतोच. आणि त्याच्या त्या पायाला देखील तुम्ही पहा कशा जखमा झालेल्या आहे. मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. अशी ॲम्ब्युलन्स जर आली तर त्याला रस्ता करून देणं हे आपलं कर्तव्य. तिकडून ह्या साईडनी पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. आता एकतर्फा वाहतूक सुरू आहे, परंतु जर ॲम्ब्युलन्स जर इमर्जन्सी काम असेल तर ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देणं आपलं काम राहतं. आता लवकरच आपला पुढचा विसावा होणार आहे. त्या पुढच्या विसावाचं नाव Dhavabava माउंट, Dhavabava माउंट असं मी वाचलं. तर आपल्या काकांना विचारलं मी, असं नाव का बरं आहे Dhavabava माउंट?
हे ज्या वेळेस तुकाराम महाराज निघाले पायी त्यावेळेस Pandharpur लवकर येईना, मग त्या उतारावर उभारले, पांडुरंगा धाव,
हां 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 पांडुरंगा धाव रे पांडुरंगा धाव,
हा धाव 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 म्हणून पळत निघाले. ते डायरेक्ट पंढरपुरापाशीच गेले.
मग त्या अरे म्हणजे इथून डायरेक्ट पंढरपूरमध्ये, म्हणजे जवळपास 40 किलोमीटरचं अंतर ते असा भास झाला.
तसं त्यांना भास झाला,
अच्छा, आणि तेव्हापासून सर्व वारकरी
म्हणून ते तेव्हापासून सगळे वारकरी पळत निघतात.
म्हणून धावा, म्हणून याचं नाव धावा आहे.
हा हा 100 पाऊल पळत निघतात, त्याचं नाव धावा.
चालेल, मी दाखवतो तुम्हाला सगळेजण जेव्हा धावायला लागतील तेव्हा मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तुकाराम महाराज.
हे बघा, dhava ह्या पॉइंटवर जवळपास अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत आपल्याला पळावं लागतं आणि जबरदस्त अनुभव येतो. तर पोहोचलो मित्रांनो आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी तळावर. हे बघा, हा समोरचा जो तंबू आहे तोच महाराजांचा पालखी तळाचा तंबू आहे. आणि हे बघा, हे पालखी तळावरचं दृश्य काही असं. तर थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर माऊलींचं आता इथं आगमन होईल आणि मग आगमन झालं का आपण बाकीचा सोहळा पाहू आणि जाऊ आपण मुक्कामाच्या ठिकाणी. तर मस्त ज्ञानेश्वर माऊलींची आरती करून आपण आलोय पालखी तळावर. हे पालखी तळावरचं दृश्य तुम्ही पाहताय. आता ट्रक इथं आलेले आहे. आता टेंट लावण्याचं काम चालू आहे. इथं टेंट लावले का टेंटमध्ये बघूया कोणत्या टेंटमध्ये जागा होती. टेंटमध्ये जागा करून आता रेस्ट करू. फारच थकलेलो आहे आज. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. हे जे दृश्य पाहताय तुम्ही हे Velapur पालखी तळ. कालचा मुक्काम इथंच राहिला आमचा. कालच्या व्हिडिओचा एंड मी करू शकलो नव्हतो. काल आम्ही Malshiras वरून Velapur ला पोहोचलो होतो. तर काय अशा प्रकारचा मुक्काम राहिला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.